ए कांते,
आव.
काय करू राहिली?
आले 2 मिनिट दाबा.
काय बोट घालीत बसते मोबाईल मध्ये? हा.
काय हो, तुमचा तुम्हाला माझ्या मोबाईलचा काय तारास आहे मी म्हणते.
अरे मी काय आता आपल्या पुरीचा फोन आलता.
काय काय? हा. हा.
पोर निघाली.
मग जा ना आणायला.
मग तिलाच घ्यायला जायचं, मग तुला तेच म्हणतोय.
मग माझ्यापाशी काय गुतलं होतं?
मग तुला फोन आलता का नाही तिचा?
आता मला आला होता सकाळी, पण तुम्हाला आता आलं तर मग जा ना घेऊन या. तुम्हाला बोलेन का मला बोलेन का? मला गाडी चालत येते काय?
हा, मग थोडा अजून टाइम लागला तिला स्टँड उतरायला.
हम्म.
ते म्हणा 10 किलोमीटर अंतर आहे अजून, मग तोपर्यंत मी जातो स्टँड तिला घ्यायला.
म्हणजे काट्यावर काटा गेला का मग जायचं पुरला आणायला, आहे का नाही?
अरे मग तिला लय गर्दी राहते, कुठं गर्दी मध्ये जात बसती.
हा का? काय गरजेचं भ्या वाटत काय?
आणि मग नाही, लय मोकार चौदा चौदी राहते स्टँडवर.
का बायांचं भ्या वाटत?
गाडी आली का नुसती पळाते एकूण.
हा का? कोण?
पब्लिक.
हा, हा. बर, मग काय करता, जाऊन येता का थांबता मग गडीवर?
तू काय करतो तिला? काय स्वयंपाक पाणी कर नाही व्यवस्थित.
मी करून ठेवलं तिच्या आवडीचा स्वयंपाक सारा.
बरे बाय. बरं मी काय आता ऐक ना, आता तिचं शिक्षण झालंय पूर्ण.
हा.
आता काय करू, पोरगा शोधायच्या मार्गात लावू आपण.
आता शोधावंच लागन.
हा.
हा.
म्हणजे आता कसं लग्न करून टाकू तिचं.
हा.
म्हणजे आपल्या डोक्याचं ताण मिटून जाईल.
भेटून जाईल, म्हणजे ना काळजी ना लागायची.
हा. तिनं हे बघ, तिनं तिकडे जाऊन मस्त शिक्षण केलंय, आता तिचा जॉब लागेल, तिच्या नशिबानं कवाय पण, बरोबर की नाही?
पोर यायची, पोर यायची करून.
पण आता आपलं लग्न करणं गरजेचं आहे असं.
हा, बरोबर आहे. हा, गरजेचं आहे. आई बापाला, कोणत्या आई बापाला पुरीचं लग्नच करून द्यावं लागतंय म्हणा.
हा हा.
बर मग जा तिला घेऊन या.
येतो मग घेऊन मी, हा.
हा, या पटकन जाऊ.
तू झोप नका जरा.
काय?
झोपशील नाही तर मधी.
तेवढंच काम आहे का आता मला?
हा, तू मला माहिती काय करते, खाऊ खाऊ झोपा घेऊ घेऊच अशी झाली तू.
अरे देवा, मी खाण्यापिण्याचाच येतं जावा बाबा त्यांना.
बरं मी काय काजा, प्रवास कस काय झाला?
हा. प्रवास ना खूप मस्त झाला दादा.
हो ना? हा हा.
हो.
चाल, तुझी मम्मी सारखी वाट पाहती.
होय ना, मला पण खूप आठवण येत होती मम्मीची.
हा. मला तर बरं पहिले जा स्टँड वगैरे तिला.
होय.
हा. मला जेवण करायचं होतं, पण ती बरं नाही नाही ते झालं जेवण जेवण करा म्हणून.
अच्छा. मला तर इतकी आठवण येत होती ना तुमची की बस कधी मी खूप मिस केलं तुम्हाला तिथे.
हा. हो ना.
हं.
चल, तब्येत फार जाम केली आहे ना.
काय करता आता, सकाळी लवकर उठायचं असायचं, सगळं आवरून बिवरून जायला लागायचं.
हा, आता काही नाही, घरी आली का आता मस्त आहे का आराम कर.
हम्म.
हा.
हो. कशी आहेत मम्मी?
कशी आहे ग, बरी का?
हाय, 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 हाय.
बस बस.
पाया पडते.
हा, पाया पडती. बघ बाई, आता तिकडे गेली तरी विसरली नाही पाया पडायची.
बॅग ठेव ना मध्ये आता.
हो, ठेवते की दादा. कसे आहेत तुम्ही सगळे, बरे आहेत ना?
एकदम मजेत आहे.
भारी बाई आमचं. तू नव्हती ना घरात मोकळं मोकळं वाटत होतं मस्त.
आज खरंच खूप मस्त वाटलं मम्मी.
आता तू आली ना एकदम भारी वाटत.
होय ना?
हा, तुझ्या आवडीत जेवण करून ठेवलं आम्ही.
काय केलं?
माहिती आहे ना काय आवडतंय?
हो.
मग चिकन बनवून ठेवलंय.
हो, thank you.
अगं रात्री तिला म्हणलं मला चिकन बनवतो मम्मीला म्हणलो, रात्री बाडली माशी.
का?
काय काय लागलं?
ती म्हणत माई पोर आल्यावर बनेल म्हणा.
तुमच्या दोघांचे भांडणं काही कमी होत नाही हे मला माहिती आहे. बरं, आता माझं झालंय शिक्षण पूर्ण एकदाच.
चालूच राह.
हा.
अं,
बरं मी काय म्हणतो, काजल, हा तो शिक्षण पूर्ण झालं, सगळं झालं बरोबर.
काय? हो.
आता आम्ही ना लग्नाची तयारीला आहे.
हा.
कोणाच्या?
तर तवाले.
माझ्या लग्नाचा?
हा.
लयच मनावर घेतलंय वाटतं, त्याच्यामुळे अर्जंट मध्ये बोलवलं मला.
काय झालं माहिती का, आता तो मामाने ना एक स्थळ पाहिले.
हम्म.
कुठं?
सर्विस आले मस्त.
हा, नोकरीवाला आहे तो.
ते सगळं ठीक आहे, पण मग हे बघा, मी लग्न करायला तयार आहे, पण मला शेतकरीच मुलगा पाहिजे.
शेतकरी?
हा.
अगं आम्ही काय विचार केलता.
काय झालं, असं काय बघताय दादा?
ए पोर तिकडे गेलो सुधारली बरं का आपली.
हा ना.
आणि लोकांच्या पोरी नोकरी आला तर वागात या, आणि आपली पोरगी शेतकरी वागती.
हा, ही शेतकरी बरोबर.
त्यांना आवडत असेल नोकरीवाला, पण मला शेतकरीच आवडतोय. शेतकरी हे बघा, तुम्हाला एक सांगते, आजकाल जमिनीला काय भाव चालू आहे?
हम्म.
80-90 लाख रुपये एकर आहेत. हा, मला जास्त नाही पाहिजे, 2-3 एकर जरी जमीन असली तरी चालेल, 2-3 पण राहू साईडला, 1.5 एकर असली तरी चालेल, पण मग मला शेतकरीच आवडतो. आणि तुम्हाला माहिती आहे का, नोकरीवाल्यापेक्षा शेतकऱ्याचा जास्त जीव असतो.
अहो बरोबर आहे, आपली पोरगी काय शिकायला गेलती, BSc agri.
हा, ते ज्ञान घेतलं तिने खरं.
त्याच्यामुळे ते डोक्यात प्रकाश पडलाय, BSc. हा, बरोबर बरोबर.
हा बरोबर.
आणि तुम्हाला माहिती आहे का, नोकरीवाल्याला ना बायकोसाठी इतकासा पण टाइम नसतो. जसं शेतकऱ्याचं कसं असतं ना, बायको पण सोबत आणि तो पण सोबत, सोबतच काम करते, सोबतच राहते, एकदम आनंदाने त्यांचा संसार होतो.
हम्म.
हम्म, हे खरं.
यांचं कसं असतं, नोकरीवाल्याचं बायको राहते घरी, ये जातात इकडे लांब लांब जातात.
हम्म. हाय, तुला चांगलंच माहिती झालंय का?
मग मग
हा, मग आता अभ्यास त्या मापाचा आहे ना तिला, BSc agro मध्ये.
हम्म हम्म. हा बरोबर बरोबर.
<laughs>
हा, त्या मापाचं शिक्षण आहे ते.
बर मग ते तिकडचं स्थळ कॅन्सल करायचं त्या मामाने बघितलेलं.
म्हणजे?
ती नोकरीवाला बघायला लावलं होतं ना माझ्या भावाला माया.
नाही नाही, मी नोकरीवाला करणार नाही आणि नोकरीवाल्याचा माझा पटणार पण नाही. शेतकरी असला म्हणून काय झालं, एखादा शेतकरी म्हणजे मी तुम्हाला सांगते इतकं चांगलं असतं, घरच्याच पालेभाज्या असतात, प्रत्येक गोष्टी घरची असते, बाहेर बाजारात जायची सुद्धा गरज नाही.
हा ना. बरं ऐका ना, मी काय म्हणते, तुम्ही ते मागच्या वेळेस मला म्हणले नव्हते का ते शेतकरी पोर आहे कोणतरी लय भारी म्हणे दिसायला बी आणि घरी पण लय चांगलं चुंगलं आहे.
हा ते एक आहे बरं का, त्याला 3 एकर क्षेत्र आहे, पण चांगलं आहे त्याचं, पण तो एकटाच पोरगा आहे.
मग बघा ना, तेवढं डोकं लावा ना.
आणि चांगलंय, आम्ही दोघं मिळून मस्त आधुनिक शेती करू.
हा ना.
हा.
हाय, तेच प्रकाश पडलाय पुरी डोक्यात आपल्या.
बरं मग मी काय म्हणते, आता एकदा तू जेवण कर,
हा,
जेवण होय?
आपण आहे ना जाऊन जेवण नाही.
तुम्ही जाऊन या. नाही, तुम्ही या जाऊन एकदा.
मी जाऊन येऊ का?
हा, आधी तुम्ही जाऊन या, मग बघू.
हा बरं चालेल.
खूप दिवस झाले आई तुझ्या हातची भाजी खाल्लीच नाही. आणि किती पण बाहेर हॉटेलला खा, कॅन्टीनला खा, पण आईच्या हातची चव ती आईच्या हातची चवच असते.
<laughs> चालेल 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 चल.
चल मग जेवायला.
पाहुण्याला फोन केलाय, पण नेमकं आहे ना, मित्राचा मित्र आहे, त्याचा पोरगा आहे. ए कांते.
काय हो? तुम्ही कवाचे ते पाहुण्यांना निरोप दिलाय आले कशी आहे ना?
अगं. काय काय झालं, फोन केला होता ना, ते काय झालं, पोरा जॉब आहे ना गावाला जाईल.
मग आता पोर यायचं का नाही मग?
नाही, पोरा येऊ राहिला ना.
मग तुम्ही मला एवढी तयारी करायला लावली म्हणलं.
त्याचा मित्र आहे ना, पोरा जॉबाचा मित्र आहे ना, आणि ते संग येऊ राहिले पोराला घेऊन.
हा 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 हा, जोडीदार.
हा, जोडीदार हा.
अच्छा, येतात का मग आता? तुम्ही मला कवाची तयारी करायला लावली आणि ते बी आजच्या आजच लगेच उरकायला लावलंय.
आता आता हा, घेऊन मग आता येतील कामधंदे राहते आहे.
मी तुम्हाला फक्त म्हणले होते निरोप द्या म्हणून पोराच्या घरी, तर तुम्ही आजच बोलिले बाया लगेच. एवढी काय घाई झाली काय?
अगं अगं मग त्यांना ना चारचा वायदा दिले.
काय आला?
एकच शेतकऱ्याला ना तर पुरी कुणी देते नाही, बरोबर? आणि त्याला फोन केला केला ते लगेच निघाले.
हा. हा होय.
हा, मग ते म्हणे आम्ही आजच येतो 4 वाजेपर्यंत.
हा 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 हा. बरं येऊ द्या.
मग
पण येतात का होय पाहुणे काय माहिती, तुझ्या 4 वाजून गेले ना का.
असतील अगं रस्त्यानं असतील.
हा.
हा.
इतक्या आडू लागतो का कुठं?
येतील त्यावर.
कवरचे कवर बशी नाही येड्या माणसा दारा दारा.
ते आले बघ.
राम राम.
ओ राम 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 राम. राम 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 राम.
राम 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 राम.
या या. हो राम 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 राम. बसा.
बसा.
का ते बस. ये पाहुणे पाय.
हा पोर आहे का हे?
हा हा मुलगा आहे ना?
हा.
हा, हो.
हा, हे मुलगा आहे.
बरं. बोला ना तुम्ही त्यांच्या संग.
तुम्ही फोन केला, हातातलं काम टाकून लगेच ढळालो तुम्ही.
हा, फोन केला. हा का?
हा.
काम काय चालू आहे?
काम काय नाही, उसाला सरी पाडीतून.
असं हा.
हा.
पोर चांगलं आहे ना कामाला?
कामाला काय तेच बघा ते सारं.
हो का? त्याच्या आईवडील याला गेला वाटतं तुझा?
ते देवाला गेले.
हा, तुम्ही म्हणलं ना मला फोन.
हा.
मग शेती एकटाच करतो काय पोर?
शेत एकटाच करतो ते.
क्षेत्र किती तुम्हाला?
3 एकर.
3 एकर आहे ना? बस झाले, काही क्षेत्र लय लागत असं काही नाही.
बाग आहे ती.
बागायचं असल्या मग काय लागत आहे हो?
हा.
एक एकरात माणूस पोट पाणी भरू शकतं कुटुंब.
हा बरोबर.
मग बरं नाही का ते? आपल्याला किती काय काय तरी आपण जगलोच नाही.
मग
मग दरात जण उत्पन्न काढतो आम्ही.
हा.
आणि तरी पोर आम्ही शिकायला कुठे टाकली होती बाहेर.
हा.
मग
आणि थोडी नाही शिक्षण केलं, BSc agri केलंय तिचं.
<laughs> हा.
शिक्षण चांगलं केलं.
हा.
हो हो. काय झालं, आमची पोरीला आम्ही म्हणत होतो सर्विसवाला, पण आमच्या पोरीनं काय विचार केला, नाही
हा.
काय माहिती.
म्हणा सर्विसवाला मला लागतच नाही म्हणून, शेतकरीच नवरा करायचा म्हणून.
शेतकरीच करायचं म्हणली.
हा, तुम्ही ते BSc ॲग्रीला टाकले ना?
हा, त्याच्यातून तिला ज्ञान मिळालं.
हा, मग त्याच्यामुळेच म्हणले असं. हा, शेतीचा अनुभव.
नाही नाही, तीच म्हणली होती BSc agri जायचंय.
शेतीत काय आहे?
हा.
आता आम्हाला कसलं कळत आहे ते BSc agri काय असतंय ते.
आमच्यापेक्षा पोरगी आमची लई हुशार.
हा.
हा.
मग शिक्षण घेतल्यावर हुशारच होते.
हो हो. बरं मग काय म्हणतो, पोरीला बोलू का मग?
बोलू हा.
हा, बोला ना.
ए बोलू का कांते?
काजल, ए काजल ये.
हा तांबूर म्हणा ये.
काय पाऊस पाणी बरा आहे का?
हे आठ दिवस उघडले हो, काय नेमकं पेरणीला मन लागाना.
पेरण्या नाही झाल्या?
नाही हो, कायचं काय बिया बरं आणून पडले.
बस खाली बस.
बस बस ठेव, बस खाली. रामकृष्ण रे रामकृष्ण हरी. हा या मुलगी पाहिजे.
हा.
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 काय नाव आहे तू?
काजल बाबुराव तोंडजोडे.
शिक्षण?
माझं
हा.
सांग ना, BSc agri झालंय सांग ना.
मग शेतीची आवड आहे तुला?
हो.
आहे ना?
तिला आहे ना ती तसल्या आधुनिक शेती का काय म्हणतात ना त्याचं लई येड आहे.
हा हा.
का नाही?
होय.
तुम्ही विचारा काही मुलाला विचारायचं.
हेच विचारते मी.
पाहुणे नाव काय आपलं?
रमेश अंबादास दहिफळे.
दहीफळे आहे का?
हा.
तुमच्या गावात दहीफळे जास्त असतील ना?
हा.
असं. हं. मामा कुठले तुमचे?
ते जिरेवाडी.
जिराडचे.
शिक्षण काय झालंय?
शिक्षण
शिक्षण ग्रॅज्युएशन.
आ आणि शेती
हा.
तुमचं चांगलं.
करता?
हा.
बाय बाय बाई.
मलाही शेतीची जास्त आवड आहे आणि आईवडिलांना सोडून मी बाहेर राहू शकत नाही.
हां.
ते एकुलता एक आहे ना?
हा बरोबर आहे कांते.
शेती कोण करीन परत?
हा बरोबर आहे, बरोबर.
बरोबर.
आणि माझे स्वप्न आहे शेती अशी आधुनिक करून त्याच्यात चांगली डेव्हलपमेंट करून चांगली प्रगतशील शेतकरी व्हायचंय मला.
हां. अच्छा, म्हणजे नाव कमायचं त्यांना.
हा असं असं हा.
हा.
असं.
हा, सरपंच साहेब.
हो नमस्कार
राम राम.
राम राम राम.
सरपंच, तुम्हाला काय कधीचा फोन करेल माहिती का?
हा.
सरा इकडे सरा उसात.
या घ्या.
कधी आली पाहुणे?
पाहुणे आता जवळजवळ 15-20 मिनिटं झाली हो.
15-20 मिनिटं.
मग
तुमचीच वाट बघत होतो आम्ही कावाची.
बर बर. काजल कधी आली म्हणले?
काजल काल आली ना.
काल आली?
हो.
बर.
अहो काय तुम्हाला काही ध्यानातून जायला लागलं काय?
काय
नाही सरपंच साहेब, त्यांना असं व्हायला लागलंय वया मान्य सकाळी आली ती, तेच
आज
सकाळ
आणायला गेले आणि त्यांच्या ध्यानात नाही.
काय ते काय?
असं होय. ते पहिल्यापासून भोळा स्वभाव आहे ना.
हा.
हा
हम्म. सकाळी आली लगेच सोयरिकीचं ठरवलं का?
हा म्हटलं कसं आहे बा, गाव आली मग सहज विषय काढला.
हम्म. तुमचा फोन मला आला, मी कामात होतो थोडंसं, म्हणून थोडं लेट झालं मला.
हो. हा हा.
बर बर बर. पाहुणे कुठले आहेत म्हणले?
जिरेवाडीचे.
जिरेवाडी.
जिरेवाडी.
बर बर बर. काय शेती करताय वाटतं?
हो.
ते दिसतंय ना.
हो हो.
बर बर बर.
एकटाच मुलगा आहे आईवडिलांना.
असो का?
हो.
शेती किती आहे?
3 एकर, 3 एकर बोल.
3 एकर.
3 एकर आहे. बर बर. चांगली, 3 एकर भरपूर झाली.
लय झालं ते.
हा, तेच करता करता नाकी नऊ येते.
मग हा
चांगली जर केली शेती, खाता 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 नाकी नऊ येते, एवढं उत्पन्न होतं.
मग
आणि शेती लई नाही असावी, मोजकी असावी पण चांगली असावी. नाही तर बारदाना खूप मोठा आहे आणि फाटका आहे, हा कुठंच काही पिकाना त्याचा उपयोग नाही. शेती थोडी असावं पण आधुनिक पद्धतीने केली, ठिबक स्प्रिंकलर याचा वापर करून, मल्चिंग, हा मल्चिंग बिल्चिंग सगळं आता आणि सुधारित पद्धतीने जर केली तर काही उत्पन्न होतंय.
अंगापरी बोंगा नाही.
बरं.
हिचंही शिक्षण झालं वाटतं.
BSc agro.
Agree agree.
हा, BSc agri.
नाही नाही, दोघांची
ते आपल्याला नाही.
ॲग्री ॲग्री.
त्यांचं होतंय त्यांना मी सांगितलं ना सरपंच.
ॲग्रो नाही, बीएससी ॲग्री झाली म्हणा.
ॲग्री ॲग्री.
ॲग्री.
अरे वा, मग तिलाही शेतीतलं ज्ञान काय, मग तो विषयच नाही.
ऍग्री झाली.
सरपंच तुम्हाला सांगतो, मा मुलीला म्हटलं आपण नोकरीला पोरगा पाहू, पोरगी नाही म्हणजे मला शेतकरीच करायचा.
हा, मग बरोबर, बीएससी ॲग्री झाला म्हटल्याच्या नंतर ती म्हणणारच ना, शेतीला कुठं भाव कमी, अहो शेतीच भेटत नाही विकत, एक एकर भेटत नाही.
हा. नाही नाही.
हम्म? थोड्या दिवसात आतली म्हणजे रोड नसला तर आतली शेती जरी असती ती 1 कोटी रुपये एकर होईल, तरी शेतकरी द्यायचे नाही.
हो मग.
मी तर तुम्हाला सांगू का, पोत्याने जरी पैसा आणला तरी पण शेतकऱ्याला जर शेती विक म्हणलं तर विकतोय का आता?
हा, नाही उपयोग.
नाही नाही.
लोक हुशार झाले आता, पहिल्यासारखं नाही राहिलं.
हो मग.
एक एकर शेती मिळणं मुश्किल झालंय.
बरोबर.
आलं का लक्षात? पैसे मत राहतील पण क्षेत्र तेवढंच आहे ना. आलं का?
त्याच जागी. हं, हं.
आलं का लक्षात तुमच्या?
बरोबर.
सरपंच आता कसं आहे माहितीये का, ज्याला शेतीचं महत्व कळतं त्यालाच कळतं, असं कोणाला पण नाही कळत.
बरोबर आहे. आता उगा तुझं शिक्षण झालं म्हणून तुझ्या लक्षात आलं ही सगळी गोष्ट. हम्म?
हो बरोबर.
तुम्ही प्रॅक्टिकलला अनेक शेतकऱ्यांच्या शेतावर जात असता,
आणि माझं म्हणणं कसं आहे माहितीये का, शेती कमी जरी असली तरी चालेल, पण त्याच्यात उत्पन्न करायचं ना तर ते असं भरपूर असं भरदार झालं पाहिजे.
ते आपल्या हातात आहे.
हो.
बरं ठीक आहे, तुमचं झालं का प्रश्न काही विचारून झालं झालंय का?
हा झाले सगळं विचार आता काय.
बरं बरं बरं. मग मुलाला मुलगी, मुलाला मुलगा, म्हणजे ती पसंत आहे का काय? मुलीला मुलगा, म्हणजे मुलगा.
बरं आहे काजल, मुलगा आहे तुला पसंत आहे का सांग इकडं.
एक काम करा, थांबा.
मला पहिले त्यांच्याशी थोडं बोलायचंय.
हा, देते का 5 एक मिनिटं?
हा, मी तेच म्हणणार होतो, मीही तेच म्हणणार होतो.
बस बस बस.
जा थोडस दोन शब्द बोलून घ्या आणि मग त्यांना बाजूला घेऊन विचारा.
यावर बोलू तुम्ही दारा भाऊ. या या या. हा.
हा, या.
बरं का? या पटकन.
या बरं जाऊन पटकन.
जोड सारखं होतं बरं का.
हम्म? हा, जोड चांगला आहे.
जोड झालं. हा?
हा, जोड भारी आहे की नाही?
जोड.
तुम्ही फोन केल्यावर मी म्हणलो ना पोरगा चांगला आहे, बघते शनी पटान तुम्हाला.
हा.
मला तुमच्याशी असं बोलायचं होतं
हा, बोला ना.
की तुम्ही जे शेती करता तर म्हणजे तुम्हीच करता की तुमचे आई वडील करतात?
नाही नाही, सगळं मीच करतो. एकटी शेती सगळी हँडल करतो मी.
हो का?
हा.
मजूर लावून करतात की काही असं?
कधी मध्ये लावतो मजूर, नाहीतर मग मीच करतो.
हं. अच्छा.
तुम्ही आता जोडीला जर आल्या तर मग आपण दोघं मिळून करणार.
आता कसं सगळे म्हणजे हे निघलेत ना, ट्रॅक्टर वगैरे अवजार वगैरे निघलेत, त्याच्यामुळं काही टेन्शन नसतं आता शेतीचं.
तेवढं आहे. फक्त आता तुमचं काही नॉलेज, माझं काही नॉलेज, असं दोघांचं नॉलेज मिळून जर आपण शेती केली तर आधुनिक पद्धतीने जर शेती केली आपण तर मला वाटतं आपलं उत्पन्नात वाढ होईल आणि आपण लवकर मोठे होऊ शकतो.
नाही, मी पण तसं शेतीमध्ये भरपूर काही मदत करेल तुम्हाला. आणि माझं पण स्वप्न आहे की मी एक शेतकऱ्याची बायको म्हणून अशी स्वतः हे झालं पाहिजे, सेटलमेंट.
मी नक्कीच तुम्हाला राणीसारखं ठेवीन. तुम्ही फक्त मला साथ द्या. आणि खरं सांगू, मला तुम्ही पसंत आहेत.
हो, मला पण पसंत आहे.
मग चालतं, आपण सगळ्यांना सांगू पसंत आहे म्हणून.
आणि करू लग्न.
होय.
चांगली शेती करू.
हो.
चला.
फक्त एक प्रॉब्लेम आहे.
काय?
म्हणजे तुम्ही जे आता म्हणताय आधुनिक पद्धतीने शेती करू असं तसं, लग्नानंतर असं नको व्हायला की काही दिवसांनी तुम्ही म्हणणार की आम्हाला शेती विकायची आहे आणि असं करायचं तसं करायचं, ते मला बिलकुल चालणार नाही.
असं मनात सुद्धा विचार आणू नका.
कारण की शेती म्हणजे ही आपली एक मायभूमी आहे आणि त्या शेतीला विकणं एकदम रॉंग आहे असं.
तुम्हाला एक गोष्ट माता आहे. बरोबर आहे. बरोबर आहे. शेती विकायचा माझ्या मनात विचार सुद्धा येणार नाही, तुम्ही काळजी करू नका. आणि शेती मी कधीच विकू शकत नाही, कारण की वडिलांनी लय कष्ट करून शेती घेतलेली आहे. ती फक्त आत्ता आपल्याकडं भाड्याने आपल्याला सांभाळायला असं आपण समजू आणि शेती करू आणि पुढच्या पिढीला परत आपण ती त्यांच्या हातात सोपवून देऊ.
हो. आणि जर आज आपण शेती केली तर पुढे चालून आपले पोरं सोरं पण तेच शिकतील.
ते शिकतील. आणि आपण शेतकरी म्हणूनच शेवटपर्यंत राहायचं आणि आपल्याला शेतीच करायची.
हम्म. शेतकरी मनाने पण खूप श्रीमंत असतो.
हो.
<laughs> चला.
चला आपण सगळ्यांना सांगू पसंत आहे म्हणून.
हो.
आले आले आले.
हा, आले आले. लय टाइम लावला का?
बसा.
हा, थोडं बोलत होतो.
हा का, झाली का पसंती?
हो.
एकदम व्यवस्थित आहे ना?
तुला पसंत आहे? तुला पसंत आहे? अरे मग तर काय, बघा मुला मुलीची पसंती असली काय लागतं माणसाला, बरोबर आहे की नाही?
बस.
हा मग बाबराव एक काम लगेच तारीख काढून धरून टाकू.
मग आता काय नाही, तारखा काढून टाकायच्या मग आता काय.
होय कारण
हो.
सरपंच साहेब ऐका, या हे तर भोळे येत काय, तुम्हाला जसं वाटत ना, योग्य वाटत ना तसं तुमच्या पण हा
नाही, योग्य काय त्यांची पसंती आहे म्हटल्यानंतर काही विषयच नाही ना असं.
तुमच्या हातात आहे.
हो हो, काही काळजी नको.
सरपंच स्वयंपाक काय ठेवायचं, स्वयंपाक जेवायचं लग्न.
कमी मोजक्या माणसात लग्न करायचं, 5-25 माणसात. आपण गावातले जे लग्न केले ना आतापर्यंत तुम्हालाच माहितीच आहे.
थोडं राहू द्या, मला एकच पोरगी हो.
असू द्या, मग काय ते पैसे आहेत ना त्या मुलीच्या मुला मुलीच्या नावावर टाकून द्या, जॉईंट अकाउंट उघडून.
हा बरोबर बोलले.
हा नका लई सोंगा ढोंगाचं द्या सोडून ते विषय, अजिबात जमणार नाही तर बी यार.
अहो मी एकही कार्य सोडेल नाही, दावा नाही मौती नाही.
मग ठीक आहे, लग्न तुम्हीच करा.
ओ सरपंच साहेब म्हणतात तसं करू द्या.
वाया पैसा जाण्यापेक्षा. काजल बरोबर आहे की नाही? तू शिकली ना चांगलं, होय होणारे जावई
बरोबर. हो. जे आपण लग्नाला पैसे लावणार आहे तेच आपण शेतीला लावून पीक थोडं जास्त करू.
नावावर टाकून ठेवायचं, जसे लागते तसे.
थोड्या माणसात लग्न केलं तरी चालेल आम्हाला.
हा का?
पाहिलं का, घ्या काय विचार आहेत.
बघा बघा पोर
जावई
हा
समजदार आहे.
<laughs> लावलं.
ते अजिबात नाही. उगा दहा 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 एक लोक तुमचे, दहा एक लोक इकडचे, आलं का लक्षात? आणि लग्न लावून घ्यायचं आणि तो पैसा त्यांना देऊन टाकायचा. हा शेतीची प्रगती करण्यासाठी तो कामाला येईल. आलं का लक्षात? आणि चला मग तारीख बिरीख काढून घ्या तुम्ही, संध्याकाळी या माझ्याकडं गावात,
संध्याकाळी येतो हो.
हा हा
गावात या, लगेच आपण मुहूर्त काढून घेऊ. हा हा या माझ्या बंगल्यावर.
तुमच्या बंगल्यावर येतो संध्याकाळी. हा
चालेल ठीक आहे, चला मग पाहुणे चला.
चला येतो.
या.
बरं सरपंच साहेब नाश्ता बिष्टा करून गेले.
नाही काही नाही, काही नाही,
हा
थोडं थोडं केलं असतं ना.
नाही घाई आहे मला, काहीच नको नाश्ता.
नाही करूनच आलो होतो.
हा का?
हा चला.
या मग.
सरपंच आले.
गेले मी.
हा?
काय आलं?
मग मुक्कामी ठेवते का?
अहो काय बोलाता, नाश्ता नाही केला काय नाही.
अहो दादा, ते पोहे होते भिजत घातलेले.
हा.
भिजत घातले ते?
मग.
तुम्ही मला सांगायचं ना. हा, मग पाहुणे तसेच गेले ना बिगर पोहायचे घ्यायचे.
नाव ठेवतील आता ते.
हा.
बरं, आता गपच्याला गागाट ना करू जरा आता. आता आपण तिकडे घेऊ खाऊन चला. तो तांब्या घे, तुळशीला तुळशीला पाणी टाक.
घे बाई.
मला भूक लागली, चल.